इकडं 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 नको. तर हे बघा भात शिजून झाला आहे, त्यामध्ये आपण ह्याची. हॅलो, शुभ सकाळ, कशा आहात तुम्ही? तर हे बघा आमची आंघोळ झाली आहे, सकाळचे सात वाजले आहे आणि लाडूची आंघोळ झाली आहे. लाडूला मी गंध लावती बघा. थांब बाळा, दोन दोन गंध लावू हा आपण. थांब थांब, डिझाईन काढू, थांब डिझाईन. एक मिनटं एक मिनटं एक मिनटं हा बेटा, एकच मिनटं. <laughs> किती छान दिसतंय ना. थांब वाळून दे, थांब. ही आंघोळ झाली बघा सकाळी सकाळी. हे बघा लाडू. हाय बोलिये, शुभ सकाळ बोल. शुभ <laughs> नाही येत बोलता म्हण. शुभ सकाळ, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आ हा चल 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 चल. बघा लाडूची केस कशी बांधली मी बघा ना. <laughs> एक क्लिप हरवला आहे बरं का व्हाईट कलरचा लाडूनी. हे बघा पाठीमागून. ए थांब थांब, दाखव ना पाठीमागून. हे बघा. हा आता जुता घालू मी. अगं बाई ग, माझी पोरगी बघा मला म्हणते बुटं घाल आणि फिरायला चल. दे दे, तू घातले का बुटं? अगं बाई ग, कुठं जायचं बाळा? अगं खूप ऊन आहे बाहेर. इकडं बघ इकडं बघ इकडं कुठं जायचं? अच्छा अप्पू खरीदने के लिए. अगो बाई, ॲपल खरीद, ॲपल खायचे तिला, ॲपल घ्यायला चल म्हणती. मला बुटं आणून दिले म्हणती, ॲपल घ्यायला जायचं, ॲपल ॲपलला अप्पू म्हणती ना. ऐका ना काय म्हणते, काय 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 हा काय चाललंय?
आम्ही आमचं आमचं बोलतोय.
काय बोलताय दोघे जणी?
मग तुमच्याविषयी बोलले असते तर हसले असते का मी?
माझ्याविषयी बोलता का? <laughs> आई कोण?
मरून परत जिवंत
अगं बाई मेहंदी काढते का?
अहो ती मेहंदी राहील का पण मेल्यानंतर?
अगं बाई काय बरं काय,
ते लग्न करायचं.
इकडे बघ.
मरून जिवंत व्हायचं मला.
मरून जिवंत व्हायचं म्हणजे हे काय? तिची आई बोलतीये मी मरून जिवंत होणार आहे परत. नवऱ्याचं नाव काढ इथं,
दाखव, मी काढून देऊ का?
नवऱ्याचं नाव काढ, काढ ग दादाचं नाव काढ,
रूपचंद काढते, दाखव, दे द्या ना.
काढ ना,
नका का जा तिकडे.
या, रूपचंद बरोबर येईल, द्या ना, काढते ना. द्या.
नका का जा तिकडे.
दे ना, काढते ना दादाचं नाव काढ. तुझं लय प्रेम आहे बाई तुझ्या नवऱ्यावर, काढ नाव काढ.
बाई किती जीव आहे.
हा लय जीव आहे तिचा दादा, दादामध्ये लय जीव आहे तिचा.
मग एक दिवस नाही जेवले तर फार.
ती पण जेवली नाही त्या दिवशी, दादा जेवली नाही तर जेवली नाही ती.
हा,
म्हणे माझा नवरा जेवला नाही तर मी पण नाही जेवणार.
अरे बापरे, याला म्हणतात खरं प्रेम.
<laughs> हा मग खरं प्रेम आहे आईचं, खरं आहे, पण दा- दादाचं खोटं आहे.
आईचं खरं प्रेम आहे.
राधा गोकुळातला कृष्ण आहे.
कोणाच्या घरी लग्न असेल ऑर्डर सांगा आम्हाला बरं का. आमच्या व्हॉट्सअपला कुठेतरी कमेंट करा एखाद्या व्हिडिओला, मग तुम्हाला आईचा नंबर देईन. आई ऑर्डर ऑर्डर घेते मेहंदीची.
गॅस बिल पाहिजे का?
माठ ओढून घ्यायची, माठ ओढून घ्यायची.
हिनेच केला असेल बरं का त्या दिवशी नळ चालू ठेवला असेल.
हा नळ चालू करून करून. अगं तू तर तुझा हात पुरत नाही ना, माठ खाली पडल. ऐकतच नाही तू मला. पूर्ण फ्रीजमध्ये बर्फ जमा झालाय बघा. मी बंद केलं बटन, थोडं बर्फ निघाला. तू माझ्या घरी ना फ्रीजमधून आहे ना बर्फ असा होतो, पण सगळं खाली पडतं आणि पाठीमागून बाहेर निघतं पाणी. का बरं असं? खराब असेल का?
तुमच्याला बटन नसल, आमच्याला बटन आहे, हे बटन दाबाला.
हा हा सगळ्याला बटन असतं <laughs> फ्रीजला. डब्बा आलाय, डब्बा खोल ना. डब्यात काय पाहू आपण.
डाळ बट्टी.
डाळबट्टी आली. अरे वा, भावाच्या मित्राने डबा पाठवलाय बघा.
थांबा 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 थांबा, दाखवतो मी.
बघू काय आहे बघू. हळूच उघडा. वाव,
वाव, कडक आहे.
अजून काय बघू.
हो यार, कैसे
वा,
ए
ए डाळ कुठे गेली? <laughs> डाळच नाहीये, डाळ बट्टी आणि डाळ नाहीये.
डाळच गायब आहे.
ठीक आहे, डबा भरेल.
कुठे आहे का इकडे? अरे इकडे डाळ आहे, इकडे डाळ, इकडे इकडे डाळ इकडे. हा दाखवते तुम्हाला, थांबा. भावाच्या मित्राकडनं आलाय डब्बा आज आम्हाला.
धर, झाकण लावा.
एक मिनिट हा. हे बघा ही डाळ, डाळ हे बघा. हे डाळ बट्टी सोबत खायची डाळ, त्यात टाकायचं आणि खायची डाळ बट्टी ही.
डाळ ते येऊ शकत.
कचऱ्यावाला आलाय ना, कचऱ्यावाल्याची वाट बघते. हे बघा, तिचं रोजचं काम आहे कचरा फेकायचं. बघ ग माझी पोरी किती काम करते बघ, किती मदत करते मामीला बघ. बाई किती मदत करते ग, कचरा फेकते बघा. हा <laughs> ती म्हणते तिची आई नाही करत ती तरी करते, जाऊ तर माझ्यावरचं काम करते नाही.
ननद नाही करत तर भाची तरी कर.
बघा किती करते मदत मदत. उचलत नाही तरी घेऊन चालली ग पोरगी माझी. जा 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 जा, ठेव बाळा ठेव, येईल येईल गाडीवाला येईल, ठेव ठेव ठेव. हे बघ, गाडी आली गाडी आली गाडी आली गाडी आली.
चल बाळा, ते घेतील कचरा, तू ये इकडे. तर मी आज बिर्याणी बनवत आहे आणि ही बिर्याणी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप सिंपल आहे. त्यासाठी मी आत्ता इथं एक किलो चिकन, हां, तेजपत्ता, मिरची पावडर याच्यामध्ये आणि हे फूड कलर, हा बघा, हा हा फूड कलर, हा फूड कलर टाकला आहे मी. ठीक आहे. कांदे चार पाच, तेजपत्ता, खडे मसाले, गरम मसाला, दही, लिंबू टाकलं एक पिळून. तर तुम्ही हे सगळं मिक्स करून ठेवायचं आहे आता आपल्याला. ठीक आहे, तुम्ही बघा आणि एकदा नक्की बनवा, खूप सिंपल आणि खूप टेस्टी बनते. ठीक आहे, तर चला मग पूर्ण बिर्याणी बघा तुम्ही, आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मीठ टाकायचं आहे का, मीठ टाकायला विसरू नका, मीठ पण टाकलं आहे मी. तर एकदा नक्की बनवा काय सगळ्यांनी बिर्याणी, खूप सिंपल आहे, खूप सिंपल आहे. आता आपल्याला याला दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवायचं आहे मॅरिनेट करून. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय काय मसाले टाकले आहेत ते तुम्हाला मी सांगितलं आहे. ठीक, तरी पण तुम्हाला जर समजले नसेल मसाले तर हे कसे मिक्स करायचे आहे हे सगळं मी तुम्हाला डिटेल्समध्ये व्हिडिओच्या खाली टाकणार आहे. तुम्ही बघा आणि एकदा बनवा आणि कशी बनली ते मला नक्की सांगा. ठीक आहे, तर चला आपण बनवूया. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान होणार आहे आणि खूप टेस्टी बिर्याणी होणार आहे ही. तर पूर्ण बघा व्हिडिओ. चला.
सकाळपासून दिवसभर खाऊन खाऊन काहीही बनवते घरचे, पण आज माझ्या मम्मीने ना बिर्याणी बनवली. शपथ दाबून खाणार एकदम,
<laughs> दाबून खाणार आहे एकदम बिर्याणी.
सोडायचीच नाही आता. एकदम महिन्यानंतर बिर्याणी बनती घरात एकतर. हे पा,
हा, सारखंच तर खातो चिकन, किती वेळा खाल्लं हवी बघ, खाऊन पण उलटतं पाहिलं का?
कधी खाल्ली ग? कधी खाल्लं?
<laughs> एवढं खाता तरी नाही म्हणतो.
ते सोडा, ते घरी काय रोजचं ते जेवण खाऊन खाऊन बोर झालंय. तू बिर्याणी बनवते ना, बनव एकदम. मम्मी एकदम भारी बनव बरं का, लय भूक लागली मला आज.
हा का, लय भूक लागली? हा का, बरं बरं ठीक आहे, बनवते. हा भारी बनवते, हा भारी बनवते. <laughs> याला हे बघूनच तोंडाला पाणी सुटतं त्याला. माझी मी केलेली बिर्याणी माझ्या मुलाला खूप आवडते.
हो,
ठीक आहे, तर आता चला. आणि माझ्या मोठ्या मुलाला पण चिकनच आवडतं. हे दोघांना मटन मटन आवडत नाही, हे मटन खात नाही माझे. हे बघा किती खुश आहे आज, लय खुश आहे,
आज लय खुश आहे मग.
खूप खुश आहे. स्वतः व्हिडिओ बनवतोय मोबाईलमध्ये, ते व्हिडिओ बनवत नाही, त्याला लाज वाटते व्हिडिओ बनवायची.
आता काय लाज वाटायची त्यात एवढी.
बिर्याणी खायची म्हणून व्हिडिओ बनवतोय.
बिर्याणी जिथं असेल तिथं आपले व्हिडिओ, जिथं बिर्याणी तिथं आपण व्हिडिओ बनवायला तयार.
<laughs> हा अय बिर्याणी आहे ते व्हिडिओ बनवायला तयार आहे, बघितलं का?
मग आता
वा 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 वा. तर आता वीस मिनिटं झाले आहे, आता आपण करूया तयार. हे बघा, हे टाकलं आहे तेल, थोडंसं कांदा टाकू आपण कच्चा आणि थोडंसं याला फ्राय करून घेऊया आपण. हे बघा, असं फ्राय करून घेऊया कांदा. तर हे बघा, इतकंच गोल्डन ब्राऊन करायचं आहे. आता आपण हे सगळं चिकन मिक्स केलेलं त्यात टाकूया.
हे बघा, आता आपल्याला हे चिकन शिजवेपर्यंत याला फ्राय करायचं आहे आपल्याला. तर चला या बघूया. आता मी हे पूर्ण मिक्स करून घेतलं आहे. ठीक आहे. आता आपल्याला पंधरा ते वीस मिनटं आपल्याला फ्राय करायचे आहे, जोपर्यंत चिकन शिजत नाही तोपर्यंत. पूर्ण हे कांदा जो आहे ना तो पूर्ण असा त्याचा मसाला होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला हे बंद करायचं आहे गॅस. तर तुम्ही पूर्ण रेसिपी बघा, मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, असे पाणी वगैरे आतलं निघाल तर हे पूर्ण सुकेपर्यंत तुम्हाला हे फ्राय करून घ्यायचे आहे. आणि शक्यतो हे कढईमध्ये बनवायचं आहे, खूप याच्यामध्ये होत नाही, कढईमध्ये बनवायचं, मोठ्या कढईमध्ये चांगलं फ्राय करता येतं. मी ना हे कढईत काढून घेते, कढई गरम करते, कारण की हे जास्त आहे ना, म्हणून मला वाटलं पातेल्यात करावं, पण ते पातेल्यात जमतच नाही फ्राय करायला. आता ह्या कढईमध्ये मी हे काढून घेते. तुम्ही करताना कढईमध्येच करा, मोठी कढईमध्ये, मोठी कढई घ्यायची. हे बघा, आता कढईमध्ये हे मस्त फ्राय होईल. बघा, टाकलं आहे पूर्ण कढईमध्ये. कढई आमची छोटी आहे, थोडी मोठी कढई पाहिजे होती. तर हे बघा, असं पूर्ण चिकन शिजवेपर्यंत फ्राय करायचं आहे. बघा, चिकन शिजले आहे आता. हे बघा, मी जवळजवळ वीस मिनटं फ्राय केले आहे. हे बघा, असं फ्राय करून मग इकडे भात होतोय, भात काढून घेऊ, मग आपण थर लावूया. हे बघा, असं फ्राय करत राहायचं आहे. बघा, गॅस चालू आहे माझा. तर हे बघा, भात शिजून झाला आहे. त्यामध्ये आपण हे चिकन टाकले आहे, थोडंसं कच्चं तेल टाकलं आहे, थोडं हिरव्या मिरच्या आणि भात थोडा मी काढून घेतला होता, हिरव्या मिरच्या आणि हे आहे काय शाही बिर्याणी मसाला हा वरतून टाकला आहे. हा पूर्ण एक पुडी टाकायचा आहे पूर्ण. आणि हे चिकन मी इकडे टाकलं आहे. हे बघा, आता हा पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. झाली आहे बिर्याणी आणि आम्ही आता जेवतोय. हे बघा बिर्याणी, या बिर्याणी खायला.
या बिर्याणी खायला सकाळ सकाळ. आज रविवार आहे.
आज रविवार आहे आणि आज आम्ही बनवली आहे बिर्याणी. आणि मी बनवली बरं का, भाऊजीने बनवली. मला कमेंट करू नका तुम्ही कामं करा, आज मी बिर्याणी बनवली आहे. तुला काय बोलायचं का?
काय नाही बोलायचं. आयतं खाऊन चांगलं वाटतं.
आई तर खाऊन चांगलं वाटलं हिला पण.
पण नक्की बनवा बिर्याणी. मी रेसिपी दिली आहे आणि मी डिटेल्समध्ये तुम्हाला तरी पण मी कशी बनवली आहे ते मी टाकणार आहे. तर एकदा बनवा, बनवल्यावर मला सांगा नक्की. हां, हॅलो, आम्ही निघालो आहे सगळे आता कुठं?
नदीला.
नदीला. <laughs> आमच्या इथे ना नदीला पाणी आलेलं आहे, खूप पाणी आलेलं आहे. तर आम्ही चाललोय जरा नदीला फिरायला. चला मग बघूया नदीला काय काय होतं, आम्ही व्हिडिओ बनवू. हां चला. बघा आम्ही रिक्षात बसलो आहे. <laughs> चला आता आम्ही निघालो आहे. बघा हा दादा पुढे बसलाय. <laughs>
विरायला खूप भीती वाटत.
तर हे बघा आम्ही पोहोचलो आहे इथे. चला जाऊया बघूया.
ए,
खूप पाणी आलेलं आहे बापरे. हे बघा किती पाणी आलेलं आहे नदीला.
बापरे, काहीच जागा नाही उतरायला.
मी लाडूला घेऊन नाही आले, लाडूला सांभाळता नसतं आलं बाई.
इथं लय गर्दी असते इथे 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 काय
भीती वाटते पाण्यात, पाण्यामध्ये कधी जाऊ नये जास्त. खूप लोक पाण्यामध्ये गेल्याने काय काय हादसे होतात, त्याच्यामुळं आम्ही वरचे वरच खेळणार आणि येणार.
इथं कारण येतं
हा इथं छान आहे बाई, इथं इथं बसू ना.
नको पुढे जाऊ, उतरायला जागा नाही.
पुढं लय गर्दी.
माझी वहिनी बघा फुल तयारीत आलेली, बॅग बॅग
रिटर्न येऊ. ओ तुमचं तुमचं पाण्याची बॉटल आणि ते नाही, पाण्याची बॉटल आणि ते नाही काय आहे दुसरं.
बॅग बॅग घेऊन फुल तयारीत पिकनिकला. कपडे बिपडे घेऊन आले तर आंघोळीला, पण कोणाला आंघोळ करता येणार नाही कारण की खूप पाणी आणि भीती वाटती.
अरे पुढं
मध्ये उतरलो आहे बघा. ही बघा
मी पाय काय
इकडं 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 बस
फुल वाटते.
बस खाली, बस खाली, बस खाली बस ना.
पायरी आहे ना.
ये तू बस ना खाली, ये ना.
नको नको, वल्ल नाही व्हायचं, वल्ल नाही व्हायचं.
ये ना, हो ना ऑनलाईन.
हे बघा किती पाणी बघा.
हा करत राहील.
हे बघा कपडे घेऊन आलो असून एक टाइमपास झाला असं नदीवर कपडे धुवायला. इथं जागा पण भेटली होती आपल्याला कपडे धुवायला.
अगं मी धरलं
तरलंय पाण्यामध्ये. विराज जाऊ नको तिकडे बरं का, इथंच खेळ, जाऊ नको लांब, इथंच इथं इकडे इकडं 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 नको जाऊ बाळा, इकडे ये.
नाही नाही एवढं नाही आता. पहिल्यांदा नाही ना, पहिले पोहायचो मी.
विराज इकडे ये ना, इथं माझ्याजवळ थांब ना,
अगं आहे ना, इथं आहे ना, पकडलंय मी.
मला भीती वाटते, नको जाऊ. ए
अजून मध्ये जावं लागेल थांब.
विराज तू ना तर हा उगाच ना मला मी इथं ओरडा लावू नको मला इथं तू.
ए जमत रे, आता काय सांगू अरे
नाही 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 जायचं आतमध्ये, काही नको, काही गरज नाहीये, एवढ्या एवढ्या जागेत खेळ फक्त. ए नको रे तिकडे नको जाऊन देऊ. कसं करतो पाय, भीती वाटते का नाही? वाटते का नाही भीती?
कसं करतो म्हणजे त्यात काय एवढं.
हो.
ओम नमस्ते.
पोरं ना असं ऐकते नाही, लोकांना वाटतं की पोरं तुम्ही तुमच्या पोरं ताब्यात ठेवले का नाही. हे बघा पोरं कसे ऐकतात का, जरा वेळ आले खेळायला तरी असं करतात ते, तरी ऐकत नाहीये. आणि सगळ्यांना वाटतं की पोरं ऐकत नाही ऐकत नाही. बघ किती ओरडते तरी ऐकत नाही. बघा उतरलं बाहेर आला. <laughs> भीती. कपडे पूर्ण पाण्यामध्ये ओले आले बघा.
I am फुल भिग्ग भिग्ग.
जाऊ दे, आपण काय रोज रोज येतो का, मग कधीतरी येतो ना. असं जायचं घरी आता. ती तिकडे बसली आहे बघा. ए उतर की पाण्यामध्ये, ये ना ग. अगं इथं बस की माझ्याजवळ. नको झालं का निघायचं?
चला
चला आता आम्ही निघतो. <laughs> झालं यांचं खेळून.
झालं खेळ.
<laughs> अयो हा कुठे गेला बघ वरती. नीट बस बर का,
हे हे व्लॉगर विदेशीतून vlog करतात.
पडायचा. आम्ही निघालो आहे बघा. हा आपल्या इथं जाऊ पाणीपुरी खायला. चला आता आम्ही
इथं पण
मी म्हणतो
निघालो आहे.
भेटते ना
पिझ्झा मागून डॉमिनोज म्हणून काय पाणीपुरी खाते चार टाइम.
काय पिझ्झा पिझ्झा करतोय रे, तिथंच जावं लागेल खायला. डॉमिनोज लय लांब आहे आपल्या घरापासून.
अरे ऑर्डर होतं ना, येतं ना दहा मिनिटामध्ये, चल ना.
बरं चला चला आता आम्ही निघालो आहे घरी.
डॉमिनोजला.
फुल कपडे ओले माझे.
आम्ही तर आमचे कपडे घेऊन आलतो.
मम्मी लवकर.
या आम्हाला येताना रिक्षात आलो, पण जाताना आम्हाला रिक्षाच भेटत नाहीये. आता आम्ही चाललोय पायी पायी. हे बघा बघा साईबाबा मंदिर चालू आहे ना आरती, आरती चालू आहे. हे बघा हे संतोषी माता मंदिर आहे. हे बघा, हे बघा देवीचा फोटो बघा किती छान आहे. हे बघा संतोषी माता मंदिर आहे ते. मला रिक्षा <laughs> कपडे ओले तर बसायला पण कस तरी होते. <laughs> चला आम्ही आलोय पाणीपुरी खायला. आम्ही आलोय पाणीपुरी खायला. हे बघा
मम्मा नाहीये.
आई फुल रागत आहे आणि हसू राहिली बरं का. आम्ही गेलतो बराच वेळ बाहेर ना, फुल रागत आहे.
नहीं मम्मा बाहर गई, दूर गई दूर, पापा के पास गई मम्मा.
काय आलं?
नहीं है.
लाडो लाडो
आई काय झालं मग बोलले नाही आले आले उशीर झाला, कुठे गेले होते, इकडून कुठून आले हे नाही विचारलं. हा ओ आई चहा ठेवता का?
आईला म्हणते चहा करा ना.
हो आई, आई, हो आई. जाऊ दे बाई, माझी आईच बरी होती, माझी आई लगेच करायची.
नाही आई पण, आई चहा कर ना.
पोरीने सांगितलं ऐकत आहे ना. आई,
थकलं नाही झालं ना खूप.
अहो नंदेला चहा प्यायचंय माझ्या.
ए जाऊन दे ना गं, कशाला टिंगल्या घेती पण? तुझे टुंगले घेऊ का असे तुला पण? म्हणलं तुझ्या टिंगल्या घेऊ का मग अशी मी? गप्प बस ना, पण कशाला टिंगल्या घेती? तुझ्या टिंगल्या घेऊ का मी अशी?
आम्ही गेलो ना ती रागवली आहे.
वाट तू गप्प.